बाबा कुठे गेले असतील? घरामध्ये कोणीच बोलत नाही. दादा, ए दादा, बाबा, हे बघ आली मी.
मला वाटतं हे होतं वचन माझ्या डोक्यावर.
अगं अशी का बोलतेस?
नाही, मी म्हणते तुला कोणी बोलावलं का?
अगं असं माहित झालं मला की दादाचं लग्न जुळलंय म्हणून, हो ना, म्हणूनच लग्नाला आली आहे मी.
तुला कळत नाही? अगं दादाचं लग्न जुळलं, तारीख आली, पण मला नाही बोलावलं तर मी जायला पाहिजे की नाही? तुला कळत नाही?
अगं आई, अशी का बोलतेस ग? अगं मी तुझी मुलगी आहे हे मात्र विसरत आहेस का? आई हे बघ, मी तुझी मुलगी आहे, मला विसरू नकोस हा. आणि हे बघ तुझं नातू छान आहे ना? ठीक आहे ना लाडकं?
हो हो ठीक आहे, मला घेताच नाही.
अगं का अशी बोलतेस? आई हे बघ, मी ना लग्नाला आले आहे आणि आई बाबांना दादाला वगैरे भेटावं म्हणून आली ग.
बाबा कधी आली पोरी? हा?
बाबा,
आले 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 आले. ये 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 ये. हा
लई पुळका आलं वाटतं पोरीचं, हो ना?
हो.
नाही नाही, मी काय म्हणते, तिला तुम्ही सांगितलं की काय? हिला कोण सांगितलं घरी यायला अशा वेळेस? हा?
अगं आली तर काय झालं? ते पोरगी नाही आहे का आपली? तुला समजत नाही का?
हो? समजत नाही का तुम्हाला? कळते की नाही कळत? लग्न आपल्या पोराचं आहे, चांगले मोठे मोठे साहेब लोक येतील आणि हे कुठे अवदासा तिथे
आई हे बघ, असं बोलून माझा अपमान करू नकोस ग. आणि तुला जर नसेल वाटत ना तर मी मी निघून जाईल ग, पण अशी वाईट बोलू नकोस ग आई.
निघून जाईल ना, तो शब्द योग्य आहे खरंच आहे.
बाबा
नाही बोलायचं शांता, तुला नाही कळत. अगं त्याची परिस्थिती ग- गरीब आहे म्हणून काय झालं तिचा तिरस्कार करायचा का? अगं तुझी स्वतःची मुलगी असती.
हे बघा, मला स्वतःची आणि खताची सांगू नका, कळतंय मला चांगल्यानी. गरिबीचे सोंग घ्यायचं, यायचं लुटायला इथे.
आई अगं अशी बोलू नकोस. अगं मला सांग, जर माझी आता स्वतःची आई असती तर मला असंच म्हटलं असतं का ग?
अगं तिला तू हल्ली ना.
अगं का? अगं मी अगं आम्ही लहान असतानाच आमची आई सोडून आम्हाला देवाघरी निघून गेली. नाहीतर नाहीतर तू तरी या घरामध्ये आली असतीस का ग? का?
ए, तू तरी घरात आली असती का? मी अशी चालत तुझ्या बाप्पाच्या घरी आले नाही, तुझा बाप माझ्या वडिलाकडे आला, कळलं? आणि तेही असे मोठे आले नाही मी. रजिस्टरी मॅरेज करून.
करून आली आहे, कळलं? आणि मला जास्त बोलायचं नाही, नाही तर दाखवायला मलाही वेळ लागत नाही, कळलं?
आता आता तुझ्या पुढे काय बोलणार आहे ग? तुझ्या पुढे जर किती काही जरी बोललं ना तरी ते योग्य नाही वाटत मला. मग
थांब ना बे.
नका बोले आई टोचून, नका बोले आई टोचून, नका बोले आई टोचून, नका बोले आई टोचून, नका बोले आई टोचून ग आई माझे. वनवासी माझे जीवन, वनवासी माझे जीवन. नका बोले आई टोचून ग माझी आई. वनवासी माझे जीवन, वनवासी आई जीवन. नाही पायली आईचे मुख, नाही पायली आईचे मुख, नाही पायली आईचे मुख, नाही पायली आईचे मुख, नाही पायली आईचे मुख ग आई माझे. नाही सासरी पतीचे सुख, नाही सासरी पतीचे सुख.
हे बघ, हे बघ, आता आली तर आली, तुला चांगल्याने सांगून ठेवते मी. हं? मी जसं म्हणते तसं राहायचं लग्नामध्ये, जास्त इकडे तिकडे फिरफार व्हायचं नाही आणि ओळखी दाखवायची नाही की मी शांताबाईची मुलगी आहे म्हणून, कळलं?
बाप्पा स्वेटरही नाही घेऊन गेला का बे, हा?
आणि मी जे कपडे देते तेच घालायचे, हे असे वैरागी नको.
ठीक आहे, तू तू जशी म्हणशील ना मी तशीच करेन.
अवदसा मेली. ठीक आहे.
आणि आणि तू घरातले वगैरे काही काम असतील ना मी मी प्रत्येक काम करीन ग, पण मला पाठवू नको.
शांता, ते पोरगी आली तर का खाली राहसाठी आली का?
हो.
लग्नामध्ये काम करू लागते. धर, तेव्हापर्यंत नातवाले धरू राहा.
धरा ना तुम्ही.
हा हो नातवाले जणाल काय जड जाते का?
नाही, मी कालच साडी माझी प्रेस केली आहे.
हो तुझ्या साड्याच पाय मला पाहायला फुलवा तुझ्याकडनं साड्या खराब.
पवनू पवन.
साड्या खराब होते म्हणजे हा? मी माझ्या हिशोबाने राहते, तुमच्यासारखी नाही. श्रीमंत घराण्याला चालले आडेतडे.
बरं बरं तू सवारतच राह.
नाही तर
मुरस मुरस किती दिवस मुरस.
मी काय म्हणते आता निघायचं की नाही?
हो झाले ना. जा पोरी कपडे बदलव, जा लग्नाला जा. स्वेटर जरी नाही लावून आली पोरी तर पोराला कमी थंडी लागत असेल का?
बाबा घाई घाई मध्ये आले ना, काही सुचलंच नाही म्हणून
चल चल एक स्वेटर घेऊन देतो चल.
तुम्हालाच लागते थंडी.
अशिले बापूचे कपडे ठेवून दिली ना, चेड्या भरून ठेवून. हा
नाही. तुम्हाला कोणी सांगले का इथं यायसाठी? हा नाही, कोणी आमंत्रण दिले होते का तुम्हाला?
तू कपडे ठेवून दिली ना. हा हा
जावई कपडे घेऊन आल्या.
हा बापूचे.
तू तरी पोरी कशी ठेवून देऊन आलीस पोर लहानच्याचे कपडे? जावयाला किती त्रास होता, कपडे धरून आला. तुला कपडे आणायला काही हे केला का? हा जावई
हा
कपडे आणल्याने हे घेऊन आल्या.
हा शेवू कसा आहे?
मग बंद केल्या होत्या असं म्हणजे माहिती झाली होती ना.
स्वप्नात पाहिल्या असाल, स्वप्नात पाहिल्या असाल मग मी बंद करतो का? कधीच नाही.
अहो मी काय म्हणते, वेळ होतोय, निघायचं नाही का?
हा जा जा.
कुठे जाता? आम्ही पाहुणे तुमच्या घरी आलो ना, तुम्ही जावयाला ठेवून जाता का? कोंबडा गिमडा कापाने चांगला खाऊनच जाता.
ए बेवड्या माणसा, तुझा इथं कोंबडा कापून मान करायसाठी मी नाही, कळलं?
हा
तेवढ्या माणूस नव्हे जावई हो.
मला ते जावईला खवई सांगायचं नाही. हे हे असे
अशी आहे सासू मान करते जावयाचा मानस आहे. बराबर.
जावई म्हणण्याची लायकी आहे का? हा हे हे असे दारोडे.
हा हा तुमचीच लायकी आहे
बघ, माझ्या लायकीवर जायचं नाही, सांगून ठेवते.
मामाजी.
शांते आता शेव कशाल तर पेत असाल का करायचा आहे? जावई लग्न आहे.
हा कोणाच्या तुम्ही करत आहात?
जावई किती लग्न करू? एक म्हणता दुसरा झाला, पुन्हा तिसऱ्या लग्नाची वाट पाहतच आहा का?
पाहण्यातील पोरगी गिरगी होईल तर पुन्हा द्याल.
ए बेवड्या, चुप राहशील का आता?
हा
जेथे गेला तेथेच राहते. नाही तुला कोणी आमंत्रण दिले होते का?
चाल चाल, तू तयारी कर,
हं?
मामाजी.
जावई येत असो, चाल.
मेला असेल तर मरू दे बाका सोबत. माझे माय अगं कसं हरमलत आता.
जावई
बाबा
का पोरी
बघितलं त्याचे काम कसं दारू पिऊन येतोय घरामध्ये.
का करू पोरी, तुझे नशीबच तसे फुटके मनात.
नशीब माझे नाही हो. अहो त्या नशिबाला दोष देऊ का फायदा? अहो त्या नियतीचा खेळ बघताय ना, त्यात तुमचा काय दोष आहे?
शिला, आता असं रडत बसायचं नाही.
काय
आता आता वेळ रडत बसायची नाही, आता लग्नाची वेळ आहे. आता जावई आता झोपून राहू दे घरी, घर राखल्यासारखा होते.
बाबा, अं, मी ना घरातलं पूर्ण काम वगैरे करते आणि लग्नाची तयारी पण करते. हा.
हो कर, कर. जा.